नमस्कार मंडळी, कागिनकर किचन्स फूडमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवलं होतं मलाई पनीर टिक्का. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, पनीर, कोथिंबीर, पुदिना आणि थोडं साखरेचं पाणी आणि क्रीमसाठी मी अमूलचा फ्रेश क्रीम यूज केलं होतं. आधी आपण ग्रीन चटणी बनवून घेऊ. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये पुदिना, लसूणच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. मिक्सरमध्ये त्याची बारीक स्मूथ अशी पेस्ट करून घेतली. ती पेस्ट आपल्याला घट्ट केलेल्या घट्ट अशा दहीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दह्यामध्ये थोडं पण पाणी असता कामा नये, नाहीतर आपली जी चटणी आहे ती लूज आणि पातळ होईल. बघू शकता तुम्ही, आपली घट्टसर असं छान ग्रीन चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला एक बाऊल घ्यायचं आहे, त्यामध्ये फ्रेश क्रीम काढून घ्यायची आहे, ती छान फेटून घ्यायची आहे. फ्रेश क्रीम आपल्याला फ्रीजमध्ये ठेवलेली असते, त्यामुळे ती घट्ट झालेली असते. तर आपल्याला स्मूथ टेक्स्चर येईपर्यंत फेटून घ्यायचे आहे आणि हे तयार मिश्रण पूर्ण त्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पॅन गरम करायला ठेवला आहे, तोपर्यंत आपण ह्या स्टिकला पनीर, कॅप्सिकम, ऑनियन आणि टोमॅटो लावून घेऊ. अशा मी चारही स्टिक्स लावून घेतलेल्या आहेत. चारही स्टिक्स तयार झाल्यानंतर आपल्याला पॅनवर ठेवून छान एकसारखा कलर येईपर्यंत पॅनवर फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये मी तेल नाही वापरलं आहे, तूप किंवा बटर वापरायचं आहे. चारी बाजून एकसारखं भाजून झाल्यानंतर आपल्याला स्मोकी फ्लेवरसाठी थोडा वेळ असं गॅसवर धरायचं आहे. चारी स्टिक मी असं गॅसवर धरून झाल्यानंतर वरतून थोडंसं बटर, त्यानंतर आपला पनीर टिक्का तयार झालेला आहे. छान प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. वरतून छान परत क्रीम टाकायची आहे. क्रीम तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि ग्रीन चटणीसोबत मलाई पनीर टिक्का एन्जॉय करा. या मग खायला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.